हे चक्रीवादळ घोंगावत आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासामध्ये या चक्रीवादळाची तीव्रता आणखी वाढणार आहे.
मोंथा चक्रीवादळामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पण मोठा पाऊस होऊ शकतो असं हवामान अंदाजामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. राज्यामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच वर्तवण्यात आलेली आहे. आतापर्यंत गेल्या काही दिवसांमध्ये पाऊस पडलेलाच नव्हता, परंतु शेतकरी मित्रांनो, आता या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजावरून वर्तवण्यात आलेला आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये नक्की पूर येण्याची शक्यता आहे, कारण शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आल्यामुळे आता या दहा जिल्हे पाण्याखाली बुडण्याची शक्यता सुद्धा सांगण्यात आलेली आहे. आणि काही तासांमध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार आहे, कारण या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून हवामान खात्याचा अंदाज नक्की खरा ठरणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे आता सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने आता मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने या दहा जिल्ह्यांकडे मोठ्या प्रमाणात संकट येण्याची क्षमता दाखवत आहे आणि डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे. हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरतो. सर्वात मोठा धोकादायक पाऊस आता या दहा जिल्ह्यांमध्ये अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, अशी हवामान खात्याची अंदाज नक्की ठरलेला आहे. यंदाचा पाऊस साधासुधा नाही तर डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेला आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे येत्या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात ढगफुटी म्हणजे शेतकरी मित्रांनो मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. म्हणजेच मुसळधार पाऊस या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पूर येण्याची शक्यता आहे. रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेले आहेत हे दहा जिल्हे आणि महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पावसाचे वातावरणाचे म्हणजे शेतकरी मित्रांनो मुसळधार पाऊस येण्याचा हवामान खात्याचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच हे चक्रीवादळ आणि ढगफुटी महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचं कोणती दहा जिल्हे आहेत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पूर येऊ शकतो, कारण हवामान खात्याचा अंदाज या दहा जिल्ह्यांना डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आल्यामुळे या दहा जिल्ह्यांची शंभर टक्के या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला यादीसुद्धा सांगणार आहे आणि नावेसुद्धा सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो लक्ष देऊन बघा, या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे. म्हणजेच कोणत्या झा दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. नक्की पाहूया. मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी या दहा जिल्ह्यांमध्ये आत्ताच थोड्या वेळामध्येच दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पावसाची स्वरूप दाखवलेले आहेत आणि शेतकरी मित्रांना आता मोठ्या प्रमाणात पावसाचा धुमाकूळ घातल्याचा दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मोठ्या प्रमाणात पावसाने गती दे दे देण्यास सुरुवात केलेली आहे आणि या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पूर येण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. महाराष्ट्राच्या दिशेने आत्ताच मोठ्या स्वरूपाचा पाऊस येत आहे. नदी असतील, नाले असतील, अशा अनेक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुडुंब साचण्याची शक्यता आता हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेली आहे आणि मोठं संकट येणार आहे. त्याच ठिकाणी शेतकरी मित्रांचं आणि नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा होणार आहे आणि शेतकऱ्यांना व नागरिकांना सा संकटाचा सामना नक्कीच करावा लागणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच गंभीर इशारे दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना मध्यरात्री दोन वाजता शेतकरी मित्रांनो पाऊस येण्याची शक्यता आहे आणि ही वातावरणाची निखुळतेचे बदल दिसत नसल्यामुळे आता गंभीर इशारे व धोकेसुद्धा देण्यात आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना डाळिंब बागायतदार असतील, द्राक्षे बागायतदार असतील, पेरू बागायतदार असतील, अशा अनेक बागा फळांच्या बागा असल्यामुळे नागरिकांचं व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याच्या अंदाजावरून या दहा जिल्ह्यांना डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के नक्की मोठं संकट येणार आहे. या दहा जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा सावधानगिरीने राहणं गरजेचं आहे आणि तुमच्या घरामध्ये नक्की पाणी घुसण्याची शक्यता आहे, कारण यंदाचा पाऊस थोडा वेगळ्या स्वरूपाचा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडणार आहे. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा धोकादायक पाऊस म्हणजे यंदाचा पाऊस नक्की आहे. शेतकरी मित्रांनो, डबल अल्ट्रलच्या साहाय्याने हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच वर्तवण्यात आलेला आहे. यंदाचा पाऊस हा मोठ्या स्वरूपाचा असल्यामुळे नागरिकांना व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हवेचं वातावरण निखुळत नसल्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण हवामान खात्याच्या अंदाजावरून या दहा जिल्ह्यांना डबल अल्ट्रलच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. ठराविक जिल्हे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज हा रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने आता मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता, उष्णतेचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र निर्माण झाल्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात या दहा जिल्ह्यांना डबल अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून या राज्यातल्या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. या दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मासेमारांना सुद्धा आत्ताच गंभीर इशारा दिलेले आहेत आणि मच्छीमारांना सुद्धा किनारपट्टीवरून जाण्यास नकार दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, आता या दहा जिल्ह्यातल्या नागरिकांना चक्रीवादळाचा व पावसाचा मोठाच फटका बसणार आहे. या हवामान खात्याच्या अंदाजावरून मुख्य सर्वात महत्त्वाचा कालावधी बघा शेतकरी मित्रांनो, आता लवकरच या दहा जिल्ह्यांना पाऊस पडणार आहे आणि आता जिल्ह्यांची नक्की यादी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा. पहिला आहे सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, सांगली आहे, बीड आहे. राज्यातल्या या दहा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आताच पाऊस नक्की पडणार आहे. जास्त प्रमाणात मोठ्या मुसळधार पाऊस पडल्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे या मोठ्या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के पावसाचा संकटाचा सामना करावा लागणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता दहा जिल्ह्यांमध्ये नक्की पूर येण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना डबल अल्ट्राच्या साहाय्याने सांगण्यात आलेलं आहे आणि संकटाचा सामना नक्कीच करावा लागणार आहे. शेतकऱ्यांचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये वाऱ्याचा व चक्रीवादळाचा मोठ्या प्रमाणात जोर असल्यामुळे आणि त्याचबरोबर विजांचा सुद्धा जोर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, असेच रेन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.